आहे आणि त्याचा कामाची पोचपावती आणि योजनांची पोचपावती पाहिलेली आहे झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये. त्यामुळे काही लोकांनी म्हटलं नागपूर करार काही आठवण केली, 6 आठवड्याचं अधिवेशन काही लोकांना आठवलं, पण ज्यांनी मुंबईला सतेजी 2च दिवसाचं अधिवेशन घेतलं होतं, 2 दिवसाचं अधिवेशन, त्याची मी आठवण करून देतोय. तुम्ही का वैयक्तिक कोणी घेऊ नका याच्यामध्ये. आणि तेव्हा कोविड होताही, परंतु कोविडच्या खाली बरंचसं काय पुढे आता बाकी काही मी जास्त बोलत नाही, परंतु म्हणजे तुम्ही केलं ते बरोबर आहे, म्हणजे आप करे तो सही और हमने किया तो अच्छा नहीं, ये क्या बरोबर नहीं है, ये बरोबर नहीं है. आणि म्हणून या अधिवेशनात विरोधकांनी, म्हणजे तुम्ही विधान परिषदेचं घेऊ नका, खाली सभेचंही मी बोलतोय की जे काही फक्त थोडं आपलं पायऱ्यांवर आंदोलनं आणि थोडंसं जे काय झालं त्याप्रमाणे ज्या पद्धतीने सभागृहामध्ये विदर्भाच्या संदर्भात नागपूरमध्ये अधिवेशन होतं आहे, त्यामुळे विदर्भाच्याबद्दल जी काय पोटतिडकीने काही गोष्टी करायला पाहिजे होत्या त्या दुर्दैवाने झाल्या नाहीत. आणि यावेळेस काही लोक म्हणाले सभागृह अधिवेशन कमी काळाचं आहे, पण मी भाई सांगतो आपल्याला, सकाळी 9 वाजता सभागृह सुरू झालेलं आहे आणि रात्री खालचं 2-2 वाजेपर्यंत चाललेलं आहे. त्यामुळे कामकाजामध्ये ज्या ज्या प्रश्नांना तुम्ही प्रश्न मांडाल त्याला उत्तर देण्याची सरकारची पूर्ण तयारी आहे. कुठल्याही आयुधाच्या माध्यमातून आपण विचारा. आणि परंतु दुर्दैवाने ते झालं नाही, पण जाऊ द्या. काही जणांनी तर म्हणजे 2 वाजेपर्यंत आम्ही सभागृह चालवलं, पण काही लोक तर 2 तास पण सभागृहामध्ये बसायची तसदी घेतली नाही. काही हा म्हणजे ज्यांना जनतेची खरंच प्रश्नांची या अधिवेशनामध्ये आपण त्याला न्याय मिळवून घेत असतो, त्याला वाचा फोडत असतो, परंतु तसं काही वातावरण पाहायला मिळालं नाही. फक्त एकच विरोधी पक्षनेता, विरोधी पक्षनेता हे पूर्ण अधिवेशनामध्ये दुसरं काय विरोधी पक्षनेत्याशिवाय नेत्यांनी आपल्या चर्चा केली नाही, ही दुर्दैवाची बाब आहे. आणि भाई विदर्भामध्ये एक म्हण आहे, घरात नाही दाना आणि मले पाटील म्हणा, नाही पाटील म्हणा का बाजीराव म्हणा, ठीक आहे. आणि विरोधकांकडे आता संख्याबळ नाही आहे दुर्दैवाने, ते आमची चूक नाही आहे, जनतेने ते दिलेलं आहे मॅन्डेट, त्या जनतेचं मॅन्डेट स्वीकारलं पाहिजे. आणि जेव्हा जेव्हा आपण शेवटी सर्व जनता असते आणि म्हणून काही लोक तोंडाने फक्त बोलत असतात, इथे येऊन बोलत नाहीत आणि ते बळ फक्त इथूनच दाखवतात, बाहेर दाखवतात. आणि मग आरोप तर आम्हाला पण आम्ही आरोप पातळी सोडून बाहेर कधी करत नाही, आपल्याला माहीत नाही. आणि म्हणून काही लोकांचं अंगात नाही बळ आणि चिमटा काढून पळ अशी परिस्थिती काही लोकांची झालेली. मी खाली बोललो, जेव्हा माझ्यावर टीका केली तेव्हा मी बोललोय. काही लोक पर्यटन करून गेले सभापती महोदय, अरायवल आणि डिपार्चर, पर्यटन मंत्री इकडे आहेत. आणि म्हणून
पर्यटन करूनच गेले ते.
पर्यटनासाठी आले, अरायवल, आणि कोणी वैयक्तिक घ्यायची गरजच नाही, मी वैयक्तिक कोणा आरोप करत नाही. आणि आले, फिरले, गेले, ठीक आहे, चांगलं आहे. पण सभागृहामध्ये एकही प्रश्न न विचारणारे देखील सदस्य आपण पाहिले, एकही प्रश्न न विचारणारे सदस्य देखील पाहिले. हे खरं म्हणजे रेकॉर्डवर आहे, न बोलणारे मध्ये पण रेकॉर्डमध्ये येणार. आणि म्हणून ही खरं म्हणजे लोकांच्याबद्दल असलेली तळमळ जी आहे त्यांनी दाखवली. आणि जास्ती काय मी म्हणी सांगत नाही, पण माझ्या मते अधिवेशन किती दिवसाचं घेता हा मुद्दा महत्त्वाचा नाही, विदर्भाच्या विकासासाठी आपण काय मागणी करतो हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि म्हणून विदर्भाच्या विकासासाठी काय केलं, काय केलं, काय केलं काही लोक विचारत होते. आणि म्हणून महायुती सरकारचा विदर्भाचा जो काही चौफेर विकास आम्ही करतोय याच्यावर थोडासा मी कटाक्ष टाकतो. आणि वराड म्हणजे सोन्याची कुऱ्हाड असं म्हटलं जातं, तेच वैभव विदर्भाला पुन्हा एकदा प्राप्त करून देण्याचा महायुतीचा प्रामाणिक प्रयत्न आहे. हे विदर्भामध्ये नागपूरमध्ये अधिवेशन असल्यामुळे या ठिकाणी विदर्भात देखील जे काही केलं आहे त्याचा थोडक्यामध्ये मी सारांश सांगतो. वीज निर्मिती, खनिज संपत्ती, कृषी उत्पादन, वनसंपत्ती, पर्यटन, वाहतूक, लॉजिस्टिक क्षमता ही 7 विदर्भाची मुख्य बलस्थान आहे. आणि इथलं इन्फ्रास्ट्रक्चर, इंडस्ट्री आणि इरिगेशन याच्यावर आम्ही भर दिला गेल्या 3.5 वर्षामध्ये. गडचिरोलीसारख्या नक्षल भागामध्ये आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीही कारखाने जात नव्हते. आज कितीतरी कारखाने, जिंदाल सारखे, लॉईड सारखे कितीतरी कारखाने या ठिकाणी गडचिरोलीमध्ये जाऊ इच्छित आहेत. आणि मोठ्या प्रमाणामध्ये दावोसमध्ये देखील जे करार झाले, मी मुख्यमंत्री असताना आणि देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणापैकी गडचिरोलीमध्ये देखील उद्योजकांनी करार केले आणि त्यामुळे 5 लाख कोटींचे जे सामंजस्य करार झाले ते विदर्भासाठी झालेले आहेत. भाई, विदर्भासाठी ही मोठी आहे. आणि म्हणून पुढील 5 वर्षात गडचिरोली हे देशाचं स्टील हब बनेल अशा प्रकारचं तिथे लोकांच्या हाताला रोजगार मिळाला आहे. आज कितीतरी हजारो लोकांना काम मिळतं आहे आणि गडचिरोलीहून जगभरामध्ये स्टील निर्यात केलं जाईल, स्टील अशा प्रकारची परिस्थिती तिथे आहे. कारण पोटेन्शियल आहे पण लोक जात नव्हते. मला आठवतं मी जेव्हा पालकमंत्री होतो आणि सुरजागडला प्रकल्प सुरू करायचा होता तर आपले अधिकारी पण पोलीस डिपार्टमेंट पण म्हणाले नक्षलवाद आहे तिकडे, नक्षलवादामध्ये तिकडे सुरू करता येणार नाही. मी त्यांना त्या वेळेस सांगितलं, नक्षलवाद आणि सरकार, सरकार कुणासाठी आहे? नक्षलवादाला घाबरून जर तिथे उद्योग आपण सुरू करत नसो तर मी वेगळ्या भाषा तिथे काढली होती, मी ते बोलू इच्छित नाही, तर मी स्वतः जाऊन तिथे हे कारखाना सुरू करेन. आणि मग स्वतः मी सुरजागडला जाऊन तिथे कारखाना सुरू झाला. आज तिथे 10,000 20,000 लोक काम करतायत. आज मोठ्या प्रमाणावर तिथे इतर इंडस्ट्री जाते आणि टाटा आपले हा टाटा समूह जो आहे त्याला देखील धन्यवाद दिले पाहिजे की त्यांनी देखील तिकडे इन्व्हेन्शन नाही, त्यांनी एक सेंटर चालू केलं आहे, इन्व्हेन्शन, इनोव्हेशन आणि इन्क्युबेशन हे स्किल डेव्हलपमेंट CSRमधून चालू केलं आहे. 5,000 ते 7,000 लोक दरवर्षी ट्रेंड होणार, ते नोकऱ्या तर मिळतील पण स्वतःचा व्यवसाय देखील करणार. हा बदल झालेला आहे, हा बदल झालेला आहे, हा बदल घडवलेला आहे आणि वस्तुस्थिती आपल्यासमोर आहे. आणि टाटा समूहाने आणखी देखील जिथं जिथं आपण मागणी करतोय तिथं देखील तयारी दाखवलेली आहे. म्हणजे आपण 20% आणि बाकी 80% ते पैसे खर्च करतायत, ही मोठी गोष्ट आहे. आणि म्हणून सगळ्यात आपल्याला मी सांगेन, त्यानंतर चीन नंतर जगातील दुसऱ्या